म्हटलेलं आहे. सुग्रीवाचा सचिव म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. सुग्रीवाची सगळी लष्करी व्यवस्था त्यानं चोख केलेली आहे. म्हणूनच ज्या वेळेला त्रयस्थ असलेले राम आणि लक्ष्मण येताना दिसले त्यावेळेला पहिलं पाठवलं कोणाला? हनुमंताला पाठवलेलं आहे. हनुमंताकडे किती प्रकारच्या शक्ती आहेत? अष्टसिद्धी नवनिधी के दाता म्हटलेलं आहे. अष्टसिद्धी अणिमा महिमा चैव गरिमा लघिमा तथा प्राप्ती प्राकाम्यम ईशित्वम वशित्वम च अष्टसिद्धया, अशा प्रकारच्या आठ सिद्धी या हनुमंताकडे आहेत. या सगळ्या प्रकारच्या शक्तींनी युक्त हनुमंत आपल्या समोर उपस्थित आहेत. पण एवढं सगळं असताना सुद्धा क्षणभरही आपल्या असलेल्या शक्तींचा गर्व कुठेही नाही. कारण हनुमंताकडनं शिकायचं काय, तर सेवा भाव शिकायचा आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे सेवा धर्म हा परमगहन हा योगिनामप्यगम्य हा. अनेक जन्म घेतले तरी योगासन केली, योग.